समाज मनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khadav तालुक्यातील गणेशवाडी वडूज येथील ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी श्री सचिन संभाजी वावरे यांची बिनविरोध निवड झाली आहे. यापूर्वीचे उपसरपंच सौ स्वाती रमेश शिंगाडे यांनी कोणताही समझोता नसताना प्रत्येकाला संधी मिळावी या भावनेनं स्वतःच्या मनाचा मोठेपणा दाखवून आपल्या पदाचा राजीनामा दिल्यानं त्यांच्या रिक्त जागेवर श्री वावरे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. मंडल अधिकारी अभय शिंदे यांनी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून काम पाहिले. ग्रामसेवक अमोल माने यांनी त्यांना सहकार्य केले. निवडीप्रसंगी सरपंच पोपट राऊत, उपसरपंच सौ स्वाती शिंगाडे, सदस्य भीमराव असमे, सौ रोहिणी सचिन राऊत, श्री नारायण गलांडे, सौ नंदाबाई करमारे, धनश्री रवींद्र राऊत आदी उपस्थित होते. निवडीनंतर उपसरपंच वावरे यांच्या समर्थकांनी गुलाल उधळत फटाक्यांची जोरदार आतिषबाजी केली. यावेळी नवी मुंबई ओम शांती ग्रुपचे प्रमुख कुंडलिक दत्तात्रय राऊत, विकास सोसायटीचे चेअरमन अशोकराव घाडगे, माजी चेअरमन श्री रमेश अण्णा बुरुंगुले, माजी चेअरमन मनोहर साळुंके, माजी सरपंच अंकुशराव राऊत, माजी उपसरपंच विजय कोळेकर, कार्यकारी उपसरपंच श्री रमेश शिंगाडे, श्री सागर सजगणे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष सोमनाथजी घाडगे, श्री सचिन राऊत, श्री प्रशांत वावरे, श्री राहुल शिंदे, श्री विजय वावरे, श्री शंतनू साळुंके, चिरंजीव गोरख काळे पाटील, श्री आत्माराम हांडे, डॉक्टर राहुल वावरे, श्री मारुती वावरे सर, श्री संतोष वावरे, श्री सुरेश गोफणे, श्री संभाजी वावरे वकील, श्री नवनाथ गलांडे, श्री दीपक करमारे, श्री लालसिंग राठोड, श्री सचिन साळुंके, श्री मधुकर घाडगे, श्री विलास पवार, श्री लव चव्हाण, श्री प्रशांत राऊत, श्री दत्तात्रय साळुंके आदी उपस्थित होते. दरम्यान वडूज येथील येरळा परिवाराच्या वतीनं उपसरपंच श्री वावरे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी संस्थापक धनंजय क्षीरसागर, युवा नेते डॉक्टर प्रशांत गोडसे, माजी सरपंच सोमनाथ येवले, ज्येष्ठ कार्यकर्ते अशोकराव फडतरे, प्राध्यापक दिलीपराव भुजबळ, धनंजय गोडसे, विजयराव शेटे, वसंतराव दाभाडे, योगेश राऊत, नितीन जगदाळे आदी उपस्थित होते.
मी सचिन संभाजी वावरे, माझी नुकतीच गणेशवाडी ग्रामपंचायत उपसरपंचपदी निवड झालेली आहे. तरी मा माझे जे सहकारी आहेत त्यांनी मला सर्वांनी मदत केलेली असून त्यासाठी मी त्यांचा आभारी आहे. आणि आजपर्यंत आम्ही सर्वांनी मिळून जी विकास कामे केलेली आहेत त्याच्यामध्ये वाढ करण्याचा निश्चितच प्रयत्न करत राहील. ज्या गावच्या मूलभूत गरजा आहेत जसे की शाळा, आरोग्य, सांडपाणी किंवा अजून दुसऱ्या ज्या गा गावच्या लोकांना काही समस्या येतील त्यासाठी विशेष प्रयत्न करत राहील. जसं की आम्ही शाळेसाठी, कारण की शाळा ही महत्त्वाचा घटक आहे, त्यातूनच सर्व विद्यार्थी घडतील तर गाव वाढेल, तोही प्रयत्न करू. गावचा मंदिराचे काही असतील अडथळे किंवा लाईटचा काय प्रॉब्लेम, म्हणजे ते सर्व करता करता अजून जेवढं काही करता येईल तो शंभर टक्के प्रयत्न करत राहील. आणि मी सर्वांचा परत एकदा आभार आहे की सर्वांनी मला, गावच्या लोकांनी, सर्व सदस्यांनी आत्तापर्यंत सहकार्य केलेलं आहे. तसंच त्यांचा मी ऋणी असून मी त्यांचे शंभर टक्के जास्तीत जास्त प्रश्न सोडवायचा निश्चितच प्रयत्न करत राहील. मी सर्वांचा आभार आहे. हे पद मला दिल्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद.
अभिमान आहे आपल्या गणेशवाडी गावचा की ही हे सिलेक्शन झालं, ही बिनविरोध झालं, त्याचा मला अभिमान आहे. आणि सचिन संभाजी वावरे यांना डेप्युटी पद बिनविरोध दिल्याबद्दल पूर्ण गावाला अतिशय मला आनंद आहे. बाकी काय मी जास्त बोलणार नाही. आभार बरं का, अतिशय समाधान आहे.
अण्णा बोलू द्या, भाऊ बोला.
आणि सचिन सहा महिने, चार महिने, आठ महिने, दहा महिने काय असतील त्यात जी काय कामं अपुरी असतील किंवा नवीन योजना काय असेल ती तुम्ही संपुष्टात आणून तुमच्या कार्यकाळात तुम्ही तयार करा, ही विनंती आमची आहे ग्रामस्थांची.
पुढे ये. अण्णा बोला, अण्णा बोलते.
या ठिकाणी
या ठिकाणी अ, उपसरपंच पदाच्या निवडीचा कार्यक्रम झालेला आहे गणेशवाडी आणि या निवडणुकीसाठी आपल्या गावचे सचिन वावरे यांची बिनविरोध निवड झालेली आहे आणि निवड झाल्याबद्दल मी बॉडीच्या तर्फे गणेशवाडी त्यांचं मी अभिनंदन करतो.
या ठिकाणी गणेशवाडीचे युवा नेते म्हटलं तरी काय अडचण नाही, सचिन संभाजी वावरे त्यांचा व्यवसाय सांभाळून सुद्धा गावासाठी जेवढा वेळ देता येईल तेवढ्या पद्धतीने ते काम करत असतात. म्हणजे त्यांचं एक गावाविषयी प्रेम आहे किंवा चांगल्या त्यांच्या भावना आहेत आणि कुठल्याही कामाला ते तत्पर असतात नेहमीच. अशा व्यक्तिमत्वास गणेशवाडी गावानं त्यांना बिनविरोध निवड केली, त्याबद्दल मी पुन्हा एकदा गणेशवाडी सुद्धा मी ग्रामस्थांचा आभारी आहे. आणि सचिन वावरे यांनी या पुढच्या काळात गणेशवाडीतील विकास कामाची अपूर्ण काय कामं असतील, लोकांच्या अडचणी असतील, ह्या संदर्भात त्यांनी हिरारीनं भाग घेऊन लोकांच्या समस्या अडचणी काय असतील ते सोडवावेत अशी मी त्यांना विनंती करतो आणि त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो.
धन्यवाद भाऊ. सागर बोल की, विजू बोल, दोन शब्द आलाय तर एवढं लांब शुभेच्छा फक्त दे की. शुभेच्छा शुभेच्छा तर बोला ना भाऊ.
अरे बापा, सरपंचाला बोलायचं आहे, माझी म्हणजे काय?
गणेशवाडी गावाचे सुपुत्र सचिन संभाजी वावरे यांना गणेशवाडी गावाने अतिशय म्हणजे बिनविरोध निवड केल्याबद्दल त्यांचं हार्दिक स्वागत करण्यात येत आहे आणि गणेशवाडी ग्रामस्थांतर्फे त्यांचं हार्दिक स्वागत.
अण्णा बोलते दोन, अण्णा बोला, अभिनंदन तरी करा की, अभिनंदन करा की.
बोला की अण्णा, बोला की.
बरोबर.
शेवटचं बोलतो
हा बा.
शिंगाडे मॅडम
महिला प्रतिनिधींनी या की पुढे या, पुढे या जरा थोडं.
शिंगाडे मॅडम बोलतोय.
एक एक मिनिट, एक मिनिट.
शिंगाडे मॅडम सरपंच.
हा बाकी.
इथं उपस्थित उपस्थित असलेल्या सर्वांचं मी या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल मी स्वागत करते. आणि सचिन संभाजी वावरे हे उपसरपंचपदी निवड झाल्याबद्दल त्यांची मी त्यांचं हार्दिक अभिनंदन करते. आणि त्यांनी या इथून पुढं त्यांच्या इथून अं, काय कारकिर्दीत आणि त्यांच्या पुढची पुढील वाटचालीसाठी त्यांना.
धन्यवाद मॅडम.
गणेशवाडीचे युवा नेतृत्व सचिन संभाजी वावरे हा मनमिळाऊ कार्यकर्ता आहे आणि त्याला अतिशय सर्व गावकऱ्यांनी आणि सर्व ग्रामपंचायत सदस्यांनी एक बिनविरोध निवड त्यांची केली, कारण तो सदैव सर सर्वांशी एकमुखाने हसत खेळत असतो आणि त्याचं काम चांगलं आहे. त्यामुळे त्या सचिनला बिनविरोध आम्ही सर्वांनी निवडून दिलेलं आहे. त्यानं सरपंचाबरोबर खांद्याला खांदा देऊन राहिलेल्या कारकिर्दीत काम सगळं ओके करावं.
आता सर्वप्रथम
लय लांबू नका बा, थोडक्यात थोडक्यात.
आपल्या ज्यांच्यामुळं आज सचिन वावरे उपसरपंच होत आहे त्यांच्या आपल्या शिंगाड मॅडम, स्वाती शिंगाड मॅडम यांनी पदाचा मनमोकळेपणे आणि जो मोकळेपणाने राजीनामा दिला आणि बाबा अजून एका तरुण कार्यकर्त्याला, उमदी कार्यकर्त्याला संधी देण्याचा प्रयत्न केला, त्यासाठी सर्वप्रथम मी शिंगाड मॅडम आणि त्यांच्या बरोबर असणारे सर्व सदस्य यांच्या मनापासून मी अभिनंदन आणि आभार मानेन. तसेच त्याबरोबर आपल्या गावचे सरपंच पोपटजी राऊत यांनी त्यांना चांगलं असं सहकार्य करून की पंचायतीतून आपल्याला कुणालाही उमेदवारी न कुणी भरू नये आणि आपण गावाने आपण एकमुखाने बिनविरोध निवड करूया यासाठी सर्व सदस्यांनी पुढाकार घेतला. त्याचबरोबर सर्व कार्यकर्त्यांनी पुढाकार घेतला. त्या सर्व कार्यकर्त्यांचे, ग्रामस्थांचे, आपल्या तसेच या जे सोसायटी आहे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व सदस्यांचे आणि ग्रामस्थांचे सर्वप्रथम मी आभार आणि अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे आपली जे आज निवड झाली सचिन संभाजी वावरे हे सर्वांनाच ज्ञात आहे. हे व्यक्तिमत्व हे नेहमीच आपले व्यवसाय करत असताना गावातल्या प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक गोरगरीब जनतेसाठी लढणारा एक कार्यकर्ता.
त्यांनी नेहमीच कोणत्याही व्यक्तीला फोन केल्यानंतर अडचणीच्या वेळी, सुरुवातीचा त्याचा काळ रिक्षाचा असेल किंवा बाकी सगळ्या ग्रामस्थांना तर ज्ञातच आहे की तो एक तळमळीचा कार्यकर्ता आहे आणि सगळ्यांना मदतीला हात देणारा एक कार्यकर्ता आहे. आणि अशा तळमळीच्या कार्यकर्त्याची आणि मदत करणाऱ्या होतकरू तरुण कार्यकर्त्याची निवड या ग्रामस्थांच्या वतीने होते. त्यासाठी मी गणेशवाडी ग्रामस्थ, आमचे मुंबईमधील तिन्ही समाजाची मंडळे, तसेच असणारे तरुण मित्र मंडळ जे इथं मुंबई मुंबई पुणे, सातारा इथं उपस्थित राहू शकलं नाही, त्यांच्या वतीनं सर्वप्रथम त्यांना मी शुभेच्छा देईन. आणि शुभेच्छा देताना त्यांना मी एवढंच सर्व ग्रामस्थांच्या वतीने आणि तरुण पिढीच्या वतीने सांगेन की आजच्या आजपर्यंतच्या काळात खूप चांगली कामं झाली झालेलीच आहेत. त्याचप्रमाणे इथून पुढीलही काळात त्यांनी तरुणासाठी असणारे बेरोजगारीचे प्रश्न असतील, गावातले अडीअडचणीचे प्रश्न असतील, हे चांगल्या प्रकारे मार्गी लावावेत आणि ते लावतील हे ग्रामस्थांना पूर्ण खात्री आहे. आणि ही खूप मोठी अपेक्षा ठेवून गाव आहे सचिन तुमच्याकडं आणि ती तुम्ही अपेक्षा पूर्ण कराल एवढी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि इथून पुढच्या काळात सरपंच, उपसरपंच आणि सर्व सदस्यांना घेऊन तुम्ही पूर्ण ताकदीनं त्या गावाचा एक चांगला विकास कराल आणि एक वेगळी दिशा द्याल, एक वेगळा आदर्श पुढील येणाऱ्या पंचायतीच्या कार्यकाळ सदस्यांना भेटेल अशी अपेक्षा आहे. आपण सुरुवातीपासूनच नेहमी आपल्या व्यवसायातून वेळ काढून खूप असा भरपूर वेळ दिलाय, पण आता आपण थोडंसं एक पदावर आहात, एक जबाबदार व्यक्ती आहात, तर त्या जबाबदारीची जाणीव असणाराच कार्यकर्ता तुम्ही आहात. त्याच उद्देशानं तुम्ही ग्रामस्थांनी आणि सदस्यांनी तुमची निवड केली, त्याच ताकदीनं तुम्ही इथून पुढेही गावाचं सगळी कामं कराल एवढी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आज या कार्यक्रमासाठी बहुतेक करून सगळ्या ठिकाणावरून जे त्यांचे कार्यकर्ते, गणेशवाडी ग्रामस्थ सदस्य, सरपंच, उपसरपंच, society chairman, vice chairman, society सर्व सदस्य इथं उपस्थित राहिले. सर्व कार्यकर्ते, जुने जाणते आपले रमेश अण्णा असतील किंवा सर्वांची नावं नाही घेत, आपले भाऊ असतील, सर्वजण उपस्थित राहिला. सर्वांचे परत एकदा मी गणेशवाडी ग्रामस्थ आणि सचिन यांच्याकडून आभार व्यक्त करतो. आणि मी सचिनला एक दोन मिनिटं आपलं मनोगत व्यक्त करण्याची किंवा गावासाठी आश्वासित करण्यासाठी विनंती करतो आणि मी थांबतो.
जसं की ओम शांती ग्रुपचे संस्थापक नवी मुंबई यांनी जे सांगितलं किंवा ते आमचे मनोहर साळुंके आहेत चेअरमन, दादा गाडगे आहेत आणि आमचे पोपटराव सरपंच स्वाती शिंगाडे मॅडम, रमेश शिंगाडे, रमेश बुरुंगले यांना त्याच्यावर नाव भीमराव साळुंके, करमारे मॅडम, हे जे सर्वजण आहेत ना त्यांनी मला अतिशय चांगल्या पद्धतीनं वागणूक दिलीच म्हणायला लागेल. कारण की जे जे गोष्टी भेटत नाही किंवा ज्या गोष्टीसाठी तुम्हाला प्राधान्य नाही प्राधान्य दिलं की तुम्ही हे काम करू शकता.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर, गणेशवाडी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.